डॉक्टर वर्षा जाधव बी डी एस यांच्या डेंटल क्लिनिकचे उद्घाटन शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टिटवाळा येथे पार पडले. मीरा दत्त डेंटल केअर मल्टी स्पेशालिटी आणि इम्प्लांट सेंटर सदर आधुनिक क्लिनिकचे उद्घाटन माननीय किसन कथोरे, आमदार, मुरबाड विधानसभा मतदारसंघ, माननीय विश्वनाथ भोईर, आमदार, कल्याण विधानसभा मतदारसंघ यांच्या शुभ हस्ते पार पडले. सदर प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार नरेंद्र पवार, कल्याण पश्चिम, प्रमोद हिंदुराव, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, रवींद्र घोडविंदे, सभापती, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती, निलेश सांबरे, शिवसेना उपनेते, माजी नगरसेवक संतोष तरे, उपेक्षा भोईर, माजी उपमहापौर किरण सोनवणे, शिवसेना प्रवक्ते रवी पाटील, शिवसेना कल्याण शहर प्रमुख बाळा कुंभार, पोलीस निरीक्षक, टिटवाळा पोलीस स्टेशन आदी सर्व मान्यवरांनी उपस्थिती लावली आणि डॉक्टर वर्षा जाधव यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या मंगल प्रसंगी डॉक्टर वर्षा जाधव यांच्या आईवडिलांनी आपल्या मुलांची कारकीर्द यशस्वी होण्यासाठी खूप आशीर्वाद दिले. तसेच भाऊ बहीण आणि इतर कुटुंबियांनी डॉक्टर वर्षा जाधव यांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर वर्षा यांनीही आपल्या आईवडिलांच्या कष्टाचे हे फळ असल्याचे सांगत आपल्या यशाचे श्रेय आईवडिलांना बहाल केले. तसेच या सेंटरमध्ये प्रत्येक रुग्णाला अत्यंत वाजवी आणि कमी दरात ट्रीटमेंट मिळेल याची ग्वाही दिली. यावेळी डॉक्टर वर्षा जाधव, आनंद जाधव, मनीषा आनंद जाधव, कुणाल जाधव, मृणाली जाधव काटे, स्वप्नील काटे, सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, उद्योजक, नागरिक मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
माझं नाव वर्ष डॉक्टर वर्षा आनंद जाधव. मी बी डी एस झालेली आहे. आज माझ्या क्लिनिकचं ओपनिंग झालेलं आहे आणि या ओपनिंगच्या पाठी खूप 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 लोकांचे कष्ट आहेत, जसे की माझे आई वडील, माझा भाऊ, माझी बहीण, सर्वांची मदत मला खूप मिळाली. आणि आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त माझ्या फॅमिलीमुळेच आहे आणि माझे फ्रेंड सर्कल जे काही आहे त्यांच्यामुळेच आहे. आणि आपल्या टिटवाळ्यात हा दातांचा दवाखाना जो ओपन झालेला आहे, तिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज मिळतील आणि कमीत कमी दरात मी करण्याचा प्रयत्न करेन आणि सर्वांना, गरजू लोकांना मदत करण्याचीही मी प्रयत्न करेन. माझ्या प्रकारे जितकी मदत होईल तेवढी मी मदत करेन. आणि आपण नक्की व्हिजिट द्या मीरा दत्त डेंटल क्लिनिकला. आत्ता आपल्या इकडे सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट होणार, दात वाचवला काढायच्या ऐवजी वाचवण्याच्या ट्रीटमेंट होणार, हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. Thank you.
अ, खरं तर अ, मी डॉक्टर वर्षाचा भाऊ आहे आणि आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी खूप काही कष्ट केले. आजपर्यंत आम्हाला शिकवलं, मोठं केलं. खूप काही त्यांनी कष्ट सोसले, <clears throat> यातना सोसल्या, त्यानंतरच आम्ही एवढे मोठे झालो. आणि प्रत्येकजण काय काय ना काय काय ना काय थोडक्याच्या माध्य माध्यमाने थोडंफार काहीतरी आम्ही केलं. मी स्वतः एम बी ए आहे. माझी बहीण डॉक्टर झाली आता. आम्हाला सगळ्यांना खूप खुशी आहे ती डॉक्टर झाली आणि पुढील तिची वाटचालीस आमच्या शुभेच्छा आहेत.
मी असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की माझी मुलगी बी डी एस होईल म्हणून. आणि त्याच्यासाठी कष्टही करावे लागतात. शेवटी कष्टाशिवाय फळ मिळत नाही. माझ्या मुलीने जे प्रयत्न केले, मी केवळ त्यांचं नाम मात्र आहे, मुलीने प्रयत्न केल्यामुळे ती झालेली आहे.
तर अ, आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी खूप कष्ट घेतले. त्यानंतर आम्ही तिघेही घडलो आहोत. माझी छोटी सर्वात लहान बहीण ती एक इंटिरियर डिझायनर आहे. मी एम बी ए केलं आहे, मी बिल्डरचा व्यवसाय करतो आणि माझी अ, मधली बहीण जी आहे ती डॉक्टर झाली आज आणि आम्ही खूप खुश आहेत त्याच्यासाठी. अ, सगळ्यांना आम्ही आवर्जून सांगू, आमच्या क्लिनिकला भेट जरूर द्या. अ, आमच्या माध्यमाने तुम्हाला काही मदत करायची असेल तर आम्ही जरूर करू. आमच्याकडून मदत होईल तेवढी आम्ही करू. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी मृणाली आनंद जाधव काटे. अ, मी इंटिरियर डिझायनर आहे बाय प्रोफेशन आणि माझ्या बहिणीला डॉक्टर वर्षा आनंद जाधव हिला खूप खूप शुभेच्छा तिच्या नवीन प्रवासासाठी.
आज अ, टिटवाळा अ, येथे मंदिर रोडला अ, सो जाधवताई आणि आमचे मित्र जाधव साहेब यांचं डेंटिस्टचं क्लिनिक याचं उद्घाटन अ, आज माझ्या हस्ते केलेलं आहे. आपल्याकडे अनेक डॉक्टर्स असतात, अनेक दवाखाने असतात, काही बोगस पण असतात, काही चांगले पण असतात. मला खात्री आहे ताईंबद्दल, कारण त्यांच्या पाठीमागे जे आहेत ते स्वच्छ मनाचे आहेत आणि अ, समाजात एक अ, वेगळं स्थान असलेले अ, व्यक्ती आहेत. त्यामुळे लोकांना पण चांगली सर्व्हिस भेटेल आणि जे टिटवाळाकरांना आवश्यक होतं की बाबा एक चांगलं उच्च दर्जाचं डेंटिस्ट आपल्या टिटवाळ्यामध्ये पाहिजे. सध्या काय होतं, मांडा टिटवाळा बोलला तर एक बाजूला पडलेला भाग आहे. सगळे डेंटिस्ट असतील, सगळे हॉस्पिटल असतील कल्याण शहरामध्ये आणि इथे स्कोप लोकांना भेटत नाही. त्यांच्याकडनं फार चांगल्या कामाची अपेक्षा करून मी उद्घाटनाला आलेलो आहे. त्यामुळे थोड्या दिवसांनी मी पुन्हा भेट देणार आणि फीडबॅक घेणार, पण आशा आहे चांगलं काम होतील. त्यामुळे दोघांना पण, ताईंना पण आणि जाधव साहेबांना पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण सर्व त्यांच्या पाठीशी उभे राहूया. चांगली सर्व्हिस केली, चांगलं फीडबॅक त्याच्यातून येतं, हे माझा अनुभव आहे. कारण मी जरी डॉक्टरचं हे नसलं माहिती मला, पण कल्याणमधील एवढ्या डॉक्टरांशी मी संबंधित आहे की कधी कधी असं वाटतं की मी स्वतःच डॉक्टर आहे. त्यामुळे काही चांगल्या काम करतील असे आपण आशा बाळगूया.